नमस्कार, माझे नाव सई सुहास पाटील. तर सर्वात प्रथम तुम्हाला गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी विषय निवडला आहे स्त्री शक्ती सन्मान. मैं नारी हूँ, मैं शक्ती हूँ, हे या चित्रातून तुम्हाला दिसतं. म्हणजे एक नारी घरातलं काम करते, ऑफिसचं काम, जॉब, परत सगळं स्वयंपाक, ते सगळं करू शकते. आधीच्या काळात महिलांना असं फक्त एवढंच होतं की चूल आणि मूल. खरं आता तसं नाही आहे. आता महिलाही पुढं चालल्यात. आपण भारतातील काही प्रसिद्ध महिला, जसं की राणी लक्ष्मीबाई, म्हणजे झाशीच्या राणी, ह्या ह्या जेव्हा झाशीवर ब्रिटिशांनी हल्ला केला तेव्हा राणी लक्ष्मीबाईंनी त्यांच्या लहान मुलाला पाठीवर घेऊन युद्ध केले होते. तसंच आपल्या महाराणी येसुबाई. येसुबाई या छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी होत्या व जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचे निधन झाले तेव्हा त्यांनी रायगडाला औरंगजेबाला सोपवून दिलं नाही, त्यांनी युद्ध केलं. तसंच तारा राणी, महाराणी तारा राणी ह्या छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र शहाजी महाराज, राजाराम राजांचे पत्नी होत्या व त्यांनीही स्वराज्याचा भार सांभाळला होता. तसेच राणी पद्मावती. राणी पद्मावती ह्या चित्तोडचे राजा राजा रतनसिंह यांच्या पत्नी होत्या. जेव्हा राजा रतनसिंहला अलाउद्दीन खिलजीने मारून जेव्हा त्यांच्या गडावर आला तेव्हा राणी पद्मावतीने स्वतःच्या संरक्षणासाठी 16,000 दास्यांना घेऊन आगेत उडी मारलेली, म्हणजे जोहर केला होता. तसेच हिरकणी. हिरकणी ही खूप जेव्हा म्हणजे आधी गडाचे दरवाजे संध्याकाळनंतर बंद व्हायचे, मग तेव्हा ती कड उतरून खाली आपल्या मुलासाठी गेली होती. म्हणजे याच्यावरनं तुम्हाला कळते की एक आई आपल्या मुलासाठी काय करू शकते. इथं आहेत मग सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले ह्या पहिल्या महिला शिक्षक होत्या व त्यांनी पहिली मुलींची शाळा काढली होती. आणि हे एवढं सोपंही नव्हतं, कारण का लोकांनी त्यांच्यावर खूप अत्याचार केला, दगडफेक केली, शेणफेक केले, तरीही त्यांनी हे केलं. तसंच मग आता इथं आहेत इंदिरा गांधी. इंदिरा गांधी ह्या भारताच्या पहिल्या पंतप्रधान होत्या. त्या दोन वेळा आपल्या भारताच्या पंतप्रधान राहिलेल्या आहेत. मग कमला सोनी. कमला सोनी ह्या पहिल्या सायंटिस्ट होत्या आपल्या भारताच्या व त्यांनी विज्ञान विषयात PhD केले आहे. मग इथे आहेत प्रतिभाताई पाटील. ह्या आपल्या महाराष्ट्राच्या पहिल्या राष्ट्रपती होत्या, म्हणजे महाराष्ट्रातील पहिली भारताची राष्ट्रपती होत्या. मग इथं आहेत आपल्या द्रौपदी मुर्मू. द्रौपदी मुर्मू ह्या आपल्या भारताच्या पहिल्या आदिवासी जमान्यातल्या राष्ट्रपती आहेत.
जमाने.
परत कल्पना चावला. कल्पना चावला ही पहिली महिला होती अंतराळात जाणारी. लता मंगेशकर. लता मंगेशकर ह्या आपल्या भारताच्या प्रसिद्ध गायक होत्या व त्यांना भारताची गायक कोकिळाही म्हणलं जातं, गान कोकिळा. मग इथं आहेत व्योमिका सिंग आणि सोफिया कुरेशी. ह्या दोन्हीही आपल्या आत्ता झालेल्या मिशन सिंदूरमध्ये यांचं खूप मोठं योगदान आहे. मग इथं आहेत किरण बेदी. किरण बेदी ह्या आपल्या भारताच्या पहिल्या IPS अधिकारी होत्या. मग आता आहेत PV Sindhu. PV Sindhu ह्या बॅडमिंटन खेळाडू आहेत आणि त्यांचंही भारतासाठी खूप मोठे योगदान आहे. गीता फोगट ह्या पहिल्या महिला आहेत भारतासाठी कुस्तीत मेडल जिंकणाऱ्या ऑलिम्पिक स्तरावर. मग इथे आहेत आपल्या माधवनगरच्या स्मृती मंधाना, त्या भारतीय टीमच्या व्हाईस कॅप्टन आहेत. तसेच इथं आहेत मीराबाई चानू. मीराबाई चानूंनी 49 किलोमध्ये रौप्य पदक मिळवलेलं आहे आणि त्यांची परिस्थिती खूप बिकट होती तरी त्यांनी थांबल्या नाहीत. आणि ह्या विनेश फोगाट आहेत. धन्यवाद.